विद्या मंदिर अर्जुनवाड शाळेचे मुख्याध्यापक भगवान जंगम सेवानिवृत्त, सेवापूर्ती निमित्त सदिच्छा सत्कार समारंभ उत्साहात. अर्जुनवाड, तालुका शिरोळ येथील विद्या मंदिर शाळेचे मुख्याध्यापक भगवान कल्लाप्पा जंगम हे 31 मार्च 2025 रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असल्याने शुक्रवारी दिनांक 28 मार्च रोजी शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत व शिक्षक व ग्रामस्थांच्या वतीनं सदिच्छा समारंभ संपन्न झाला.
यावेळी गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती शिरोळ भारती कोळी, विस्तार अधिकारी श्री ओमाशे, केंद्र प्रमुख श्री मुंडे, संघटना प्रतिनिधी रविकुमार पाटील, मनोज रणदिवे, राजाराम सुतार, पी. के. कांबळे, आनंदराव शिंदे, मुख्याध्यापक सुनील कोळी, शरद सुतार, माजी मुख्याध्यापिका बागे मॅडम, सरपंच संगीता चौगले, उपसरपंच संतोष पाटील, माजी सरपंच विकास पाटील, ग्रामपंचायत सर्व सदस्य, शाळा समिती अध्यक्ष संजय झांबरे, सर्व सदस्य, अंगणवाडी सेविका उपस्थित होते. जंगम सरांनी नोकरीची सुरुवात 11 मार्च 1991 पासून गगनबावडा, सडोली, हातकणंगले, बिरदेववाडी, दुर्गेवाडी, हिंगणगाव, बाहुबली, अर्जुनवाड अशी 34 वर्ष सेवा केली. त्यांनी सेवा काळात पालकांशी सुसंवाद साधत गरीब मुलांना सहकार्य, शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणले. प्रशासनास सहकार्य, सर्व बाबतीत उल्लेखनीय कामगिरी करून 31 मार्च 2025 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. यावेळी उपस्थितांनी त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.